पहा, फळ्यावरचे वाक्य पहा. तो आला, तो गेला. तो हे काय आहे? तो हे कर्ता आहे. इथं पण तो कर्ता आहे. कर्त्यानंतर क्रियापद आहे. कर्ता आणि क्रियापद. पण क्रियापदाचे शेवटचे अक्षर जर ल असेल किंवा ला असेल, ली असेल, ले असेल किंवा लो असेल, यापैकी एक अक्षर जर क्रियापदाचे शेवटी असेल तर ते वाक्य साध्या भूतकाळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात. साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप. तो आला, COME come म्हणजे येणे, हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. Come, came, come, comes, coming ही क्रियापदाची रूपे आहेत. साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात. इथं कर्ता कोण आहे? तो. तोला इंग्रजीमध्ये काय म्हणायचं? ही. याची ही, याची ही म्हणजे तो. SHE, शी म्हणजे ती. तोला ही, आलाला COME come. Come, came हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. Come, came, come, came, come, comes, coming ही क्रियापदाची रूपे आहेत. हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे, कारण हे वाक्य साध्या भूतकाळातील आहे. साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप. He came. आता तो गेला. तोला इंग्रजीमध्ये काय म्हणायचं? तोला ही. GO गो म्हणजे जाणे. Go, went, gone, goes, going ही क्रियापदाची रूपे आहेत. साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप. Go, went. WENT went म्हणजे गेला. WENT went म्हणजे गेला. GO गो म्हणजे जाणे. हे क्रियापदाचे पहिले रूप आहे आणि हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. Go, went, gone, goes, going ही क्रियापदाची रूपे आहेत. He came, he went. आम्ही जिंकलो, आम्ही हरलो हे वाक्य साध्या भूतकाळातील आहे. तर कशावरून? आम्ही हे कर्ता आहे, जिंकलो हे क्रियापद आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर लो आहे, लो.
ल, ला, ली, ले, लो यापैकी एक अक्षर असेल तर ते वाक्य साध्या भूतकाळातील आहे समजून घ्यायचं. हे वाक्य साध्या भूतकाळातील आहे. साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात. आम्हीला वी, WE we म्हणजे आम्ही. आम्हीला वी, जिंकलोला वोन, WON won म्हणजे जिंकलो. Win, won, WIN win म्हणजे जिंकणे, वोन म्हणजे जिंकलो. हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. Win, won, we won. आम्ही हरलो. आम्हीला काय म्हणायचं? आम्हीला we, WE we म्हणजे आम्ही. हरलो, हरलोला लॉस्ट, LOST lost. हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे, कारण हे साध्या भूतकाळातील वाक्य आहे. साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात. क्रियापदाचे शेवटचे अक्षर लो आहे, साधा भूतकाळ. क्रियापदाचे शेवटचे अक्षर लो आहे, साधा भूतकाळ. आम्ही कर्ता आणि क्रियापद. मी बघितलं, मी फोन केला. वाक्य नीट वाचायचं आहे आणि त्यावर थोडं विचार करायचं आहे की वाक्य कोणत्या काळातील आहे. मग काळ आपल्याला कसं समजणार आहे? पाहायचं. मी हे काय आहे? कर्ता आहे. आणि बघितलं हे काय आहे? क्रियापद आहे. पण क्रियापदाचे शेवटचे अक्षर, हे क्रियापद आहे आणि हे शेवटचे अक्षर आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर जर ल, ला, ली, ले, लो यापैकी एक असेल तर हे साध्या भूतकाळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. हे दोन्ही वाक्य साध्या भूतकाळातील आहेत. साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात. पाहायचं, मी बघितलं. मीला इंग्रजीमध्ये काय म्हणायचं? मीला I, Meela I. बघितलं, LOOK look म्हणजे पाहणे. LOOK look म्हणजे पाहणे. हे क्रियापदाचे पहिले रूप आहे, पण इथं आपल्याला क्रियापदाचे दुसरे रूप वापरायचं आहे, कारण हे साध्या भूतकाळातील वाक्य आहे. म्हणजे इथं ईडी प्रत्यय लागणार. हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. लुक, लुक्ड, लुक्ड, ईडी प्रत्यय लागलेला आहे. I looked. Me phone केला. मीला I. Phone केला, क्रियापदाचे शेवटचे, फोन केला हे क्रियापद आहे. शेवटचे अक्षर ल, ला, ली, ले, लो यापैकी ला आहे, म्हणजे हे साध्या भूतकाळातील वाक्य आहे. साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात. फोन, I phone म्हणजे मी फोन केलं, मी फोन करतो. I phoned, PHONED, ED प्रत्यय लागलेला आहे. ईडी प्रत्यय हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. I looked, I phoned किंवा I called पण येत आहे.
मी बघितलं, I looked. Me phone केला, I phoned. क्रिया संपलेली आहे, साध्या भूतकाळातील वाक्य आहे, म्हणून ईडी प्रत्यय लागलेला आहे. वाक्य अगोदर आपण वाचूयात. वाचल्यानंतर आपण अगोदर त्यावर विचार करूयात की वाक्य कोणत्या काळातील आहे. वाक्याचा आपल्याला काळ समजलं तर इंग्रजी वाक्य तयार करायला खूप सोपं जाणार आहे. काय तर मी पळतो, आम्ही पळतो, तू पळतो, तुम्ही पळता, ते पळतात. मी, आम्ही, तू, तुम्ही, ते हे काय आहेत? कर्ता. यांना काय म्हणायचं? कर्ता म्हणायचं. कर्त्यानंतर क्रियापद आहे, पण क्रियापदाचे शेवटचे अक्षर त, ता, ती, ते, तो, तात. क्रियापदाचे शेवटचे अक्षर यापैकी एक असेल तर हे साध्या वर्तमान काळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. ल, ला, ली, ले, लो साधा भूतकाळ, त, ता, ती, ते, तो साधा वर्तमान काळ. साध्या वर्तमान काळामध्ये क्रियापदाचे पहिले रूप आणि मूळ क्रियापदाला एस किंवा ES प्रत्यय लावतात. मूळ क्रियापदाला एस किंवा ES प्रत्यय केव्हा लावतात? साध्या वर्तमान काळामध्ये एकवचनी कर्त्यासाठी. पाहायचं, मी पळतो, मीला आय, मीला इंग्रजीमध्ये आय म्हणतात. आय पळतोला रन, RUN run म्हणजे पळणे. हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. साध्या वर्तमान काळामध्ये क्रियापदाचे पहिले रूप वापरतात. आम्ही पळतो, आम्हीला काय म्हणायचं इंग्रजीमध्ये? आम्हीला we, WE we, पळतोला run, RUN run, we run. तू पळतो, तुला you, YOU you म्हणजे तू, पळतोला रन, RUN run म्हणजे पळणे, you run म्हणजे तू पळतो. तुम्ही पळता, तुम्हीला you, YOU you, RUN run, you run. ते पळतात, ते पळतात, तेला they, THEY they, run, RUN run, they run. I run, we run, you run, you run, they run.
तो पळतो, ती पळते, ते पळते. कर्ता आणि क्रियापद. क्रियापदाचे शेवटचे अक्षर तो आहे, ते आहे, ते आहे, म्हणजे हे साध्या वर्तमान काळातील वाक्य आहे. साध्या वर्तमान काळामध्ये क्रियापदाचे पहिले रूप आणि मूळ क्रियापदाला एस किंवा ES प्रत्यय लावतात. हे साध्या वर्तमान काळातील वाक्य आहे. साध्या वर्तमान काळाला इंग्रजीमध्ये सिंपल प्रेझेंट टेन्स म्हणतात. Simple present tense. साध्या भूतकाळाला simple past tense. Simple past tense. तो, तोला ही. बघा, इथं वाक्य आपण वाचलेलं आहे. कर्ता कोण आहे? तो. तोला इंग्रजीमध्ये ही म्हणायचं, HE ही. आता पळतोला RUNS. इथं एस लागलेला आहे, कारण हे साध्या वर्तमान काळातील एकवचनी कर्ता असेल, साध्या वर्तमान काळामध्ये एकवचनी कर्ता असेल तर मूळ क्रियापदाला एस किंवा ES प्रत्यय लागतो. केव्हा? साध्या वर्तमान काळामध्ये. He runs, I run, he runs. ती पळते, तिला शी, SHE शी म्हणजे ती, पळतेला RUNS. तिथं एस लागलेलं आहे बघा, मूळ क्रियापदाला एस लागलेला आहे. She runs. ते पळते, ते म्हणजे it, IT it म्हणजे ते. इट केव्हा वापरतात? लहान मुलांसाठी, प्राण्यांसाठी, पक्ष्यांसाठी, निर्जीव वस्तूसाठी इट वापरतात. ते पळते, माकड पळते, ससा पळतो असं. ते पळते, it, RUNS. हे एस प्रत्यय लागलेला आहे. साध्या वर्तमान काळामध्ये एकवचनी कर्ता असेल तर मूळ क्रियापदाला एस किंवा ES प्रत्यय लागतो साध्या वर्तमान काळामध्ये, सिंपल प्रेझेंट टेन्स. पहा, इथं मी इंग्रजी वाक्य वाचते आणि हे कोणत्या काळातील आहेत आपण समजून घ्यायचंय. He came, come, came, come. Come, came म्हणजे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. दुसरे रूप म्हणजे साध्या भूतकाळातील वाक्य आहे, समजून घ्यायचं. Simple past tense. He came, simple past tense. He left, तो निघाला, simple past tense. He runs, he कर्ता आहे, मूळ क्रियापदाला एस प्रत्यय लागलेला आहे. हे साध्या वर्तमान काळातील वाक्य आहे. Simple present tense. Simple present tense. I won, win, won.
साध्या भूतकाळातील वाक्य, simple past tense. Simple past tense. We lost क्रियापदाचे दुसरे रूप आहे. Simple past tense. Simple past tense. I burped, मी ढेकर दिला. दिला, बर्पड, ईडी प्रत्यय लागलेला आहे. क्रियापदाचे दुसरे रूप आहे. साध्या भूतकाळातील वाक्य आहे. याला इंग्रजीमध्ये काय म्हणायचं? Simple past tense. Simple past tense. I looked. Look, LOOK, look म्हणजे पाहणे. लुकड, पाहिलो, बघितलो. I looked, simple past tense. I phoned, me phone केला. साध्या भूतकाळातील वाक्य आहे. Simple past tense. Simple past tense. I waited, मी वाट पाहिलो, मी थांबलो. साध्या भूतकाळातील वाक्य आहे. Simple past tense. साध्या भूतकाळाला सिम्पल पास्ट टेन्स म्हणतात. सिम्पल प्रेझेंट टेन्स म्हणजे साध्या वर्तमान काळ, साधा वर्तमान काळ. सिम्पल पास्ट टेन्स म्हणजे साधा भूतकाळ. Did you understand?